ध्यानाचं तर सांगते आता. तर एक गोष्ट म्हणजे आत्मा, जीव आणि देह, तीन गोष्टी आहेत. तो इथं आत्मा, आत्मा इथं राहतो. आत्ता स्वामींचे एक कॅसेट सापडले, आत्ता स्वामींचं एक कॅसेट सापडलं, ते बरोबर इथून आज्ञाचक्रापासून ब्रह्मरंध्रापर्यंत, हा महत्त्वाचा. त्या एरियामध्ये, त्या भागामध्ये आत्मा राहतो, तो आपल्याला शोधायचा आहे. इथं राहतो ठिकाण सांगितलं आता तुम्हाला. आता तिथं जर राहतो तर पायाकडे लक्ष ठेवून चालेल का? हाताकडे लक्ष ठेवून चालेल का? बाहेर लक्ष ठेवून चालेल का? मग इथं जर राहतो तर तिथं शोधायचा, आणि शोधायचा म्हणजे तिथं लक्ष ठेवून बसायचं मनाने. बाहेरच्या सगळ्या गोष्टीतून मन आत आणायचं आणि इथं लक्ष ठेवायचं. ध्यानाला बसायचं म्हणजे शांत बसायचं, इथं लक्ष ठेवायचं. आपला श्वास जो चाललाय त्या श्वासावर पहिल्यांदा मन ठेवायचं आणि नंतर मग तिकडनं काढून हळूच मनाने इथं बघायचं. मनाने, डोळे असे असं करायचं नाही, डोळे आपोआप वर गेले तर जाऊ देत, पण नुसतं इथं लक्ष ठेवून शांत बसायचं. जीव इथं आहे बरं, आत्मा इथं आहे. आत्मा आणि जीव दोन्ही एकच, सूर्य आणि त्याचं किरण, बिंब आणि प्रतिबिंब. त्या प्रतिबिंबाने बिंबाला भेटायला जायचं. हां, आता पाण्यात पडलेलं प्रतिबिंब बिंबाला भेटायला किती प्रवास करावा लागतो सांगा? प्रवास करायला लागतो का? प्रतिबिंब कशामुळे पडलं? पाण्यामुळे पडलं. लक्षात आलं? ते पाणी जर नसतं, आता पावसाचं पाणी कुठं नाही पडतंय का? सूर्याचं प्रतिबिंब कुठे नाही पडत आहे, ते आपल्याच ठिकाणी आहे. मग ते पाणी कसलं आहे? संसाराची आसक्ती. संसाराची आसक्ती हे पाणी. जोपर्यंत सारखं संसारात लक्ष आहे तोपर्यंत ते प्रतिबिंब तसंच राहणार आहे. ज्या वेळा संसारातून मन काढाल तेव्हा ते प्रतिबिंब कुठं जाणार? मूळ ठिकाणी. सोपं आहे ना? मग ह्याला मोठी भाषा, मोठं हे असं काय पाहिजे का? मग आपल्याला काय करायचं आहे? संसारातनं मन काढायचं आहे, संपलं. देह संसारातच राहणार, कारण त्याला कुठं नेऊन ठेवणार तुम्ही? पण ज्याला शक्य आहे स्वतंत्र राहणं, एकटेच असलो आपण फारच छान, देहासकट लांब. पण ध्यानाने देहासकट लांब नाही, देहापासूनच लांब. बघा लक्षात येत आहे. ध्यानाने पुढे देहापासूनच आपण लांब इथं बसायचं.
म्हणजे देहासकट लांब होता आलं बघावं, नाही देहासकट होता आलं तर देहातच आहेत, परंतु मनाने, कारण मनानेच देह हे संसार धरलाय आपण. तर ज्या मनाने संसार धरलेला आहे ते मन सारखं इथं ठेवायचं आणि सारखं परमेश्वराचं चिंतन करायचं. नामस्मरण म्हणजे त्याचं चिंतन. जेवताना, खाताना, बोलताना, बसताना. म्हणजे एखादं जर म्हटलं काय गं, काय करतेस, लक्ष कुठं आहे तुझं, असं त्यांनी जर म्हटलं तर ते चांगलं लक्षण आहे साधनेच्या दृष्टीने. म्हणून काही नाही, इथंच आहे मी, किंवा काहीतरी विचार होता एवढंच म्हणायचं. पण ते विचार म्हणजे भगवंताचा. आज सारखं नामाला धरलं पाहिजे. बसलं जेवत असताना तरी अन्न हे पूर्ण ब्रह्म, कुणामध्ये वावरत असलो तरी आपल्याला काय सारखं बोलायलाच हवं का तिथे? लक्षात ठेवा, भगवंत वावरतोय निरनिराळ्या अंगाने. सारखं आपल्याला त्याच्यात अगदी हे करून बोलायला आपल्याला विचारलं का कुणी काही, आणि म्हणून मौन धरावं, काही बोलायचं नाही. विचारलं काही कुणी प्रश्न तर उत्तर द्यायचं, पण आपण उगीचच बोलत असतो. बघा आपल्याला सवय आहे का नाही, काही कुणी विचारलेलं नसतं. सकाळी उठल्यापासून तोंड सुरूच राहते. त्या बाईल तरी काहीतरी बोलतील, मुलाला तरी बोलतील, यजमानांना तरी बोलतील. पहिले ठरवा सकाळी उठल्यापासून मौन. त्यांनी जे विचारलं का आज बोलत नाहीस, काय नाही, बोलण्याजोगं काही नाही. रागावली आहेस का काय? नाही हो, रागवायचं काय, तुम्ही तुमचं करताय, छान चाललंय. चेहरा असा करून तर मौन नाही धरायचं. कसं काय वा आनंद आहे, काय ग का बोलत नाहीस? काय नाही, ठीक आहे सगळं.
ताई इकडे मौनच असतं, दिवसभर मौनच असतं आमच्याकडे, बोलतच नाही त्याच्यामुळे.
हा फार चांगलं आहे, फार चांगलं आहे. काय बोलायचं सांगा मला.
हा बरोबर.
आपापली कामं आपण करायची, पण मौनात सुद्धा विचार दुसरा करत बसायचा नाही.
आता ते मला माहीत नाही, पण त्यांचं मौन मात्र चालू असतं.
तोंडाने मौन ठेवलं तर नुसतं तोंडाचं मौन पुरे नाही, ते सुरुवात झाली. महत्वाचं आहे ते मनाचं मौन. आणि मनाचं मौन हे नामस्मरणाने किंवा गीतेचं काही श्लोक पाठ असतील, मनाचे श्लोक काही पाठ असतील तर ते म्हणावं. म्हणून सगळ्यात सोपं नाम आपल्याला, ते म्हणत जा. स्तोत्र म्हणावी, काही मनातल्या मनात का त्या गोष्टीतनं लक्ष काढायचं आहे. महत्वाची गोष्ट एवढी लक्षात ठेवा की संसारातून आपल्याला मन काढायचं आहे. देहाचं सुद्धा सारखं हे झालं ते झालं, इथं दुखतंय तिथं खुपतंय, आता ठीक आहे ना, आता वय झालेलं आहे आपलं, काहीतरी होणार त्याला. सारखं त्याचं किती कौतुक करायचं, आल्या गेल्याला सांगत बसायचं, काय हो कसं काय आजी, अहो मला का नाही येत आता असं होत आहे, मला का नाही आता तसं होत आहे. आता गृहीत धरायचं मला असं होतं ते. आता काय पार्ट बदलून आणणार का आपण?
तेही करतात, मी बघितलं. इतक्या म्हातारपणे दोन दोन लाख रुपये घालून ते जॉईंट काय बदलतात काय बदल. आता कुठं फिरायचंय तुम्हाला? आता आत प्रवास करा इथून इथे. हा श्वास चाललाय ना, इथं लक्ष ठेवा. इथून इथं प्रवासाला जा, देवळात कुठं जायचं कारण नाहीये, इथूनच देव आहे आपल्याला. घरीच बसा. कोणी जर म्हटलं काय देवळात जात नाही का, नको आता इथंच बरं आहे. आणि जिथं कुठं बसाल तिथं समोर देवच आहे. समोर आहे, मागं आहे, पुढं आहे, वर आहे, खाली आहे, मध्ये आहे, त्याच्याखाली दुसरं काही नाहीच आहे. डोळे मिटले तरी तो आहे, डोळे उघडले तरी तो आहे. आता इतकं सगळं असल्यानंतर आता देवाला शोधायला कुठं जायचं? ऐसा विचार जे असं कळला त्याने परमार्थ मार्ग धरला. आणि हे न कळता मंडळी परमार्थ करत असतात. इकडं फिरतात, तिकडं फिरतात, या देवळातून त्या देवळात, तिथे ह्यांचं भजन चाललंय, तिकडं त्यांचं कीर्तन चाललंय, तिकडे हे चाललंय. सगळं बंद करा, शांत घरी बसा. जितके शांत राहाल ना तितके भगवंताच्या जवळ, जितके आनंदात राहाल तितके भगवंताच्या जवळ. आपल्याला कटकट, दुसऱ्याला कटकट, भगवंताला आवडत नाही. तो आत बसला बघतोय तुमच्याकडे, काय करता तुम्ही, काय बोलता, काय खाता, समजलं? त्यामुळे फरक लक्षात आला पाहिजे. काय बुवा, काय नाही, शांत बसले, चालू द्या तुमचं काय असेल, तुम्हाला बाहेर जाऊन या बाहेर. आता मी खाली सुद्धा जिना उतरत नाही, मग इथं फेऱ्या घालते मी. आपण बाहेर जायचं म्हणजे लोकाला व्याप, कुठेतरी पडलो म्हणजे आणखीन एक व्याप. आपण घरातही पडू शकतो, पडतात माणसं. मग कशाला फिरायचंय? काही वेळा बाहेरही जात नाही, मी इथं फेऱ्या घालते आणि आपापली कामं करायची, आपोआप व्यायाम होतो. झाडून काढावं, फरशी पुसावं, आपले कपडे धुवावे, काय आपल्याला करायचं असलं तर शरीराला व्यायाम होतो, आपण फिट राहतो. स्वावलंबी जितकं असेल तितकं जे वापराल तुम्ही तितकं ते शरीर चांगलं राहतं. नुसता गोळा बसून जर राहिला तरी अन्न पचत नाही. लक्षात आलं? मग परमार्थ अगदी सोपा आहे, नेमका कळला पाहिजे काय करायचं ते.